नमस्कार, मी डॉक्टर युवराज लांबोळे आपल्याशी संवाद साधतो आहे. आज आपण आहोत आपल्या Sahyadri Valley College of Engineering and टेक्नॉलॉजीमध्ये आणि इथे इस्रो मॅजिका या संस्थेच्या माध्यमातून जी अंतराळ विश्वामध्ये कार्य करते, प्रशिक्षण देते, इथे एक स्पेस लॅबचा प्रोजेक्ट सेटअप झाला आहे आणि आपण भारतातलं आगळं वेगळं असं एक प्रशिक्षण कार्यक्रम चालवतो आहेत, ज्याला आम्ही म्हणतो स्पेस कॅम्प इग्निशन. आणि ह्या ठिकाणी संपूर्ण देशभरातून, म्हणजे दिल्लीपासून कन्याकुमारी आणि मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत विविध पॅरेंट्स आणि विद्यार्थी येऊन पोहोचलेले आहेत. आणि त्या मुलांमध्ये जी प्रतिभा आहे, त्यांना सायंटिस्ट व्हायचं आहे, स्पेस आणि रॉकेट सायन्स त्यांना शिकायचं आहे, तर ते शिक्षण गेली वर्षभर आम्ही त्यांना देतो आहे. आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून आज ह्या ठिकाणी आपले ते सगळे बाळक जमले आहेत. आता आपण उभे आहोत स्पेस लॅबमध्ये, ज्या स्पेस लॅबमध्ये मुलांनी बनवलेले विविध त्यांनी जे मॉडेल्स आहेत, त्यांच्या थॉट प्रोसेसमधून त्यांनी ते उभारलेले आहेत, बनवलेले आहेत, ते मॉडेल्स आपण ह्या ठिकाणी बघू शकतो आहे. आणि हा जो उत्साह आहे, आज राजुरी किंवा आपल्या सह्याद्री व्हॅलीमध्ये असा उपक्रम पहिल्यांदा होतो आहे आणि हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा म्हणून आम्ही हा राजुरीमध्ये करत आहोत, जेणेकरून इथल्या अनेक विद्यार्थी आणि पालकांना त्याचा फायदा व्हावा, त्यांना प्रेरणा मिळावी. आज या ठिकाणी तुम्ही बघत असाल की भरपूर सारे मॉडेल्स आपल्याकडे आहेत. सो जे जे पद्धतीचे आज आपल्या इस्रोच्या माध्यमातून जे जे व्हेकल्स बनवले गेलेले आहेत, जे जे रॉकेट्स बनवले गेले, त्याचे मॉडेल्स आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. इकडे तुम्ही चंद्रयान 3चं मॉडेल बघू शकता की कशा पद्धतीने ते लँडर आणि रोवर ते तसं गेलं होतं त्या ठिकाणी आणि अशा पद्धतीचं एक सदर व्हिज्युअलायझेशन करतो आहोत. आणि खूप सारे पोस्टर्स या ठिकाणी लागलेले तुम्ही बघू शकतात आणि या पोस्टरच्या माध्यमातून आपण एज्युकेट करतो आहोत की स्पेस सायन्सबद्दल अनेकशा महत्त्वाच्या संकल्पना तुम्हाला ह्या ठिकाणी वाचता येणार आहेत आणि ते तुम्हाला क्लिअर होणार आहे. सो या ठिकाणी आज अनेकशे पॅरेंट्स आपल्यासोबत आहेत, विद्यार्थी आहेत आणि ज्यांनी खूप मेहनत करून आज हे प्रशिक्षण ते पूर्ण करत आहेत आणि भारतात ते ज्युनियर सायंटिस्ट होत आहेत. आणि ह्या प्रशिक्षणाचं एक मूळ कारण म्हणजे इस्रोच्या माध्यमातून आपण त्यांना सर्टिफिकेशन करतो, नासाच्या माध्यमातून आपण त्यांना सर्टिफिकेशन करतो आणि 9 वर्षापासून तर 18 वर्षाची मुलं ह्या उपक्रमाला ह्या ठिकाणी आपल्यासोबत उपलब्ध आहेत. हे खरं तर भारतातले भविष्यातले डॉक्टर कलाम आणि कल्पना चावला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे इतकं सुंदर कार्यक्रम, इतकं सुंदर हे आपल्या राजुरीमध्ये होत आहे, ही अभिमानाची गोष्ट मला वाटते. सो माझ्याकडनं आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि अशा उपक्रमामध्ये आपण सर्वांनी यावं, सहभागी व्हावं आणि डेफिनेटली देशाच्या बांधणीसाठी कार्य करावं. Thank you.
मी जयगणेश प्रभाकर तांडेल, पालघर येथून आलेलो आहे. इस्रो मॅजिका याची माझी ओळख साधारणतः एक 6 महिन्यापूर्वी झाली. त्याच्यातून त्याने बूट कॅम्प केला, त्याच्यानंतर आणखी पुढचा कॅम्प केला, त्यानंतर ज्युनियर सायंटिस्टसाठी मी त्याला इथे नोंदणी केली आणि त्याच्यानंतर जवळजवळ त्याचे आठवड्यातून 2 दिवस असे आज जवळजवळ 6 महिने झाले जे कोर्स चालू आहेत आणि त्या मुलाने आतापर्यंत खूप काही काही वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि मी खूप खुश आहे. इथे ज्यांनी इस्रो मॅजिकाचा जो नॅशनल लेवलचा त्यांनी जो समर कॅम्प लावलेला आहे. त्याच्यामध्ये माझा मुलगा मीत ज्युनियर सायंटिस्ट म्हणून इथे काम करत आहेत. माझ्यासोबत माझं संपूर्ण कुटुंब, माझा छोटा मुलगा, माझी मिसेस, त्याची मुलाची आजी आणि स्वतः मीत इथे उपस्थित आहेत. आता या प्रदर्शनामध्ये मी सर्वांना शुभेच्छा देतो आहे. माझ्या मुलाने हा विक्रम लँडर एक वस्तू बनवलेली आहे आणि विक्रम लँडरसोबत आपलं सध्या तरी चंद्रयान 3साठी जे लँड झालं होतं जुलैमध्ये, त्याच्यासोबत प्रज्ञान आहे. त्याच्यानंतर एक सोलर डिस्क आहे. ही डिस्क जवळजवळ आपल्या जीवसृष्टीवरून एक कुठेतरी विश्वामध्ये कुठेतरी अशी जीवसृष्टी असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळे मानवसृष्टीचे संपूर्ण सजीवांचे आवाज पाठवलेले आहेत. ही सोलर डिस्क आहे. त्यानंतर मुलाने रॉकेट, ओरिजिनल रॉकेट बनवलेले आहेत आणि हे रॉकेट हवेमध्ये उडत आहेत सुद्धा. त्यानंतर मुलांनी वायरलेस पॉवर ट्रान्समिशन म्हणजेच वायर विद्युत प्रवाह असे बनवलेले आहेत आणि ह्याच्यामधून ही विद्युत प्रवाह तयार होऊन ही विद्युत प्रवाह या लहरीमधून, चुंबकीय लहरीतून विना अडथळा त्या हवेतून जाते आणि ती सुरू होऊ शकते आणि ह्याच्यातून कुठलंच माध्यम नाही आहेत आणि या माध्यमातून ही हवा पुढे जाते आणि ही विद्युत वापर करू शकतो. अशा प्रकारे आपण सॅटेलाईटच्या मार्फत सूर्याची पूर्ण ऊर्जा पृथ्वीवर आणू शकतो आणि या पृथ्वीवर आणून आपण मानवसृष्टीसाठी ही सौर ऊर्जा वापरू शकतो. अशा प्रकारे हा मुलांनी बनवलेला
मीतला ह्याच्यामध्ये लहानपणापासून पुष्कळ आवड आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला ह्या क्षेत्रामध्ये घेतलेलं आहे.
मी तेजस अमोल राऊत, मी इस्रो मॅजिकाचा विद्यार्थी आहे. तर मी या संस्थेत एक वर्षापासून आहे, शिकत आहे. तर इकडे विविध उपक्रम राबवले जातात. इकडे खूप छान पद्धतीने अंतराळशास्त्राबद्दल खूप छान शिकवले जाते. तर ह्याचाच हा उपक्रम म्हणून मी हा आदित्य L1वरचं प्रोजेक्ट आहे. तर हे जे आहे ते आपलं PSLV C57 rocket आहे आणि हे जे आहे ते आपलं सन आणि हे आपलं आदित्य L1चा सॅटलाईट आहे. तर हे जे आदित्य L1 आहे त्याच्यामध्ये टोटल 7 पेलोड्स आहेत आणि ते 400 कोटीच्या बजेटमध्ये बनवलं गेलं आहे. तर त्याचं मेन मोटिव्ह आहे की सूर्याचं क्रोमोस्फिअर, फोटोस्फिअर आणि कोरोनाला स्टडी करणं.
हा विक्रम लँडर आहे, जो की LVM3 रॉकेटमधून लॉन्च झालेला. त्याच्यासोबत रोवर होता, जो की मूनच्या सरफेसवरती मायनिंग करायला ते खड्यांसाठी, याच्यासाठी, मिनरलसाठी. आणि हा अँटीना आहे, जो की ग्राउंड स्टेशन आहे त्याला कम्युनिकेट करतो. आणि हा गोल्डन.